हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि 9:15 ते 9:30च्या दरम्यानचं हे टायमिंग असावं. आणि हे बघा, मस्तपैकी असं हे जिन्यात झाड लावलेलं आहे. पिवळं आणि हिरवं असे दोन्ही कॉम्बिनेशन, कलर कॉम्बिनेशनचं हे रोपटं आहे. आणि ते जिन्याला ना एक वेगळाच लुक येतो बरं का. झाडं जर जिन्यात असतील तर. तुमचा जिना डेकोरेट करायचा असेल तर तुम्ही खरंच मस्तपैकी छान छान कुंड्या कोपऱ्यामध्ये ठेवा आणि त्या खरोखर असतील अशा, आर्टिफिशियल अजिबात ठेवू नका. वर मी एक तशी ठेवलेली आहे. तर असो, जिना डेकोरेट करण्याचा जो व्लॉग आहे ना तो मी नक्कीच एखाद्या दिवशी तुमच्याबरोबर घेऊन येईन. त्याचंच प्लॅनिंग माझं चाललेलं आहे. आणि इकडे ना सासूबाई शेंगदाणे फोडत बसलेले आहेत. आता हे शेंगदाणे ताईंनो खाण्यासाठी नाही आहेत, तर हे शेंगदाणे ना आपल्याला शेतामध्ये पेरायचे आहेत. तर मस्तपैकी आता बघा भुईमुंग करायचं आहे आपल्या शेतात आणि पाणी बोरला लागलेलं आहे. तुम्ही जर माझे मागचे व्लॉग पाहिले असतील तर तुम्हाला माहिती असेल. तर मस्तपैकी दाणा, जो शेंगदाण्याचा दाणा आहे ना तो बदामासारखा आहे. तो भारी शेंगदाणे मिळालेले आहेत. 100 रुपये किलोनी ही शेंग मिळालेली आहे. तर इकडे आता उमरा पूजन माझं झालेलं आहे. तर दारावरसुद्धा स्वस्तिक काढलेलं आहे. आजचा वार आहे गुरुवार आणि आज अमावस्या आहे. बुधवारी संध्याकाळी अमावस्या लागली होती. आणि जे काही म्हणजे आधीचं माझी देवपूजा, क्लिनिंग आणि नाश्ता हे सगळ्या गोष्टी ना ताईंनो झाल्या होत्या 9:30 वाजेपर्यंत. मस्त असा शिरा केला होता. शिराचा सगळ्यांनी नाश्ता केलेला आहे. आणि देवपूजा मी तुमच्याबरोबर शेअर करते, कारण तुम्हाला देवपूजा आवडते माझी. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर सुद्धा देवपूजा शेअर करूया. तर इकडे बघा, मूर्ती तुम्हाला मी दाखवते की किती छान आणि तेजस्वी दिसते. तर गणपती बाप्पा आहेत, त्याच्या शेजारी महालक्ष्मीची मूर्ती आहे, कोल्हापूरची महालक्ष्मी, आणि मग विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती, मग गाय वासराची मूर्ती. इतकं छान आणि प्रसन्न वाटतं ना हे सगळं बघून ह्या मूर्त्या. आणि विठ्ठल रुक्मिणीला मस्तपैकी असा गंधार्पण केला होता. गंध, नाम वगैरे, म्हणजे जो काही देवांचा मेकअप आहे ना तो अगदी मी व्यवस्थित करत असते. स्वतःचा नाही पण देवांचा मेकअप करायला मला खूप आवडतो. अष्टगंध व्यवस्थित लावायला आवडतो, गंधगोळी वगैरे सगळं व्यवस्थित स्वतःला लावायची, देवांना लावायची. तर इकडे दादांचा ना नाश्ता वगैरे करून झालेला आहे आणि दादा फ्रेश होऊन कामाला निघालेले आहेत.
देवांश उठलेला आहे, देवांशची सुद्धा आंघोळ झाली आहे. आणि इकडे ना बाहेर तुम्हाला सांगितलं की मी सासूबाई आणि त्यांच्या जी मैत्रीण आहे दोघी शेंगा फोडत बसलेल्या आहेत. तर भुईमुग आता शेतात आपल्याला लवकरच पेरायचा आहे. इकडे बघा आळशी दूत आहे घरातला हा. तर तो आता बघा आंघोळ वगैरे झालेली आहे आयुषची आणि तरीसुद्धा तो लोळत पडलेला आहे. सकाळी सकाळी झोपून उठल्यानंतर सुद्धा लोळत पडणारा हा पहिला मुलगा म्हणजे हा आळशीच आहे घरामध्ये. लगेचच बोलल्यानंतर थोडे बोल लावल्यानंतर तो उठून बसलेला आहे. आणि इकडे बाबा ना ह्या वेळेला एकतर पेपर तरी वाचतात, नाही तर मग मोबाईल तरी बघत बसतात. तर दोघं काहीतरी गोष्ट कथा ऐकत होतीत, आजोबा आणि नातू. तर असं एकंदरीत घरातलं सगळं असं वातावरण आहे. आणि आता मी तुम्हाला इकडे दाखवते बघा, दादा कामाला निघालेले आहेत ना, तर आज आहे अमावस्या आणि देवपूजा झाली म्हणून ना गंध लावून मग ते कामासाठी बाहेर पडणार आहेत. देवाचा नमस्कार वगैरे करतात देवाला, ते सुद्धा माझी देवपूजा झाली ना की ते सुद्धा नमस्कार करतात. आणि घरामध्ये ना म्हणजे मोठ्या व्यक्तीला, म्हणजे घरातली सून असू द्या किंवा कोणी, आपल्याला जर सवय असेल देवपूजा करण्याची तर आपलं बघून आपली मुलं, कुटुंबातली इतर माणसंसुद्धा देवाला नमस्कार करतातच. आता मी तरी सांगत नाही की असं करा तसं करा, पण ते मनापासून करता आलं पाहिजे. तर घरातल्या सगळ्या व्यक्तींना म्हणजे वाटतं की देवपूजा करावी, नमस्कार करावा, तर ते नक्कीच नमस्कार करतात. आज अमावस्या आहे म्हणून सकाळी सकाळी किचनसुद्धा स्वच्छ करून घेतलं आणि स्वस्तिक वगैरे काढलेलं आहे. आणि त्यानंतर गॅसचंसुद्धा पूजन झालेलं आहे. तर थोडाफार ताईंनो इकडं पाऊस झाला होता, तर त्या पावसामुळं ना, थोड्या पावसामुळं ताईंनो इतकं हिरवागार झालेलं आहे डोंगर आणि अजून हिरवागार व्हायचं आहे. तर तुम्हाला वरवर जे सगळं हिरवगार दिसतंय ना, तर ते सगळं घनदाट असं जंगल आहे. आपण तर तिकडं गेलेलो नाही आहे, पण मी एकदा तुमच्याबरोबर नवरात्रीत मी वर गेले होते, तिथे सोनजाई देवी आहे, तर तिथं वरचा जो परिसर आहे त्या डोंगरावरचा मी तुमच्याबरोबर शेअर केला होता. आता इकडे बघा सगळं फिरवून आणलं, सगळं दाखवलं तुम्हाला आणि आता मी चहा घेते निवांत. असं सकाळचं वातावरण. चहा घेतल्यानंतर 9:30चं टायमिंग होतं, तर बघा 10:30 आत्ता वाजलेले असावेत. तर ना आता शाळा चालू होणार आहेत, तर मुलांच्या ना बॅग धुवायला काढलेल्या आहे आणि कितीही आयुषची बॅग मळली होती. तर वर्षातनं ना ताईंनो दोनच दिवस मला, म्हणजे सॉरी दोनच वेळा मला बॅग धुवायला मिळते. तो म्हणजे बघा दिवाळीमध्ये सुट्ट्या लागल्या की एकदा बॅग धुते आणि उन्हाळ्यामध्ये एकदा, अशी वर्षातून फक्त मुलांची दोनदाच बॅग धुवून होते. मग आधीमध्ये जर खरकटं काही सांडलं किंवा काय, तर मग एखाद्या शनिवार रविवार सुट्टी असेल, शनिवारी तर नसतेच म्हणा, पण रविवारी जर सुट्टी असेल तर एकाच दिवसामध्ये धुवून एकाच दिवसामध्ये ही संपूर्ण बॅग वाळवून मग मी मुलांना देत असते. पण आता कसं होतं, बॅग तर ह्या बघा चांगल्या आहेत, अगदी नव्या कोऱ्या, आणि दरवेळेस नवीन बॅग घेतलीच पाहिजे असं नाही आहे.
ज्या मुलांना ना खरंच नवीन बॅग मिळत नाही ना, तर ते 3-3 4-4 वर्ष तेच बॅग वापरतात. आणि आमचंसुद्धा बालपण असंच गेलेलं आहे. यांना तरी छान छान बॅग मिळतात, पण आम्ही तर अक्षरशः पिशव्या घेऊन शाळेत जायचो. त्यानंतर गोण्या कधी कधी घेऊन शाळेत गेलेलो आहोत. तर असे दिवस काढलेले आहेत. आणि आताच्या मुलांना तर सगळं मिळतं. तर त्यावेळेला जर जुनं एखाद्याने जरी दप्तर दिलं ना, जुनं जरी दप्तर मिळालं ना, तरीसुद्धा इतका आनंद व्हायचा ना मला. तर त्याच म्हणजे हेच अनुभव मी माझ्या मुलांना देत असते, सांगत असते की जे काही तुमच्याकडे आहे तर ते जर वापरण्यालायक असेल तर ते तुम्ही वापरा. ते जर चांगलं असेल आणि ते टाकून द्यायचं आणि दुसरं नवीन घ्यायचं, उगाचच पैसे वेस्ट करायचे, तर तसं करू नका. योग्य जागी आपला पैसा खर्च झाला पाहिजे याची काळजी घ्या. पैसा आहे, जितकं पैसा कमवणं महत्त्वाचं आहे तितकंच पैसा वाचवणंसुद्धा महत्त्वाचं आहे. हे नेहमीच मुलांना मी सांगत असते. नाहीतर त्यांच्या पप्पांचं कसं असतं, जे आपल्याला मिळालं नाही ते त्यांना मिळायला हवं आणि मग हे दप्तरं तू आता दुसऱ्याला दे आणि मग नवीन दप्तरं घे. तर ताईंनो, एवढे चांगले दप्तर आहेत ना दोघांची पण, त्यामुळं त्यांना मी सांगितलं की या वर्षी दप्तरं घ्यायची नाहीत. त्या दप्तरांच्या पैशाचं पाहिजे तर तुम्ही दुसरं काहीतरी घ्या. मग सहज म्हटलं तरी 2,000 ते 2,500 रुपये दप्तरं घेण्यासाठी तर जातातच जातात ताईंनो. मग त्याच्यामुळं त्याच पैशांचं तुम्ही पुस्तकं घ्या किंवा इतर काही गोष्टी, क्लास आहेत, शाळेची फी आहेत, सुरुवातच होते. ज्यांच्याकडे मुली, ज्यांच्या घरी मुलं आहेत तर बघा सुरुवात होते, फी साठी पैसे बाजूला काढून ठेवावे लागतात. जून महिन्यामध्ये पुस्तकांचे 4,000 ते 5,000 रुपये खर्च होतच होतो. त्यानंतर नवीन टिफिन, नवीन बॉटल, नवीन कंपास बॉक्स, ह्या सगळ्या गोष्टी तर नवीन घ्याव्याच लागतात. मग फक्त बॅग जुनी असली तर काय झाली, म्हणून म्हटलं की बॅग जी आहे ना ती मी छान मस्तपैकी कम्फर्ट टाकून हे करून मस्त धुवून देते. अगदी नव्या नव्या बॅगसारखाच वास येईल मुलांना असं मी सांगितलेलं आहे. आणि त्यांची बॅग स्वच्छ धुवून दिलेली आहे. आता हे जे रेनकोट आहेत ना पावसाळी, तर पावसाळी रेनकोटसुद्धा ताईंनो मी धुवून घेतलेले आहे. कारण जेव्हा जसं जसं जून महिना आपला जवळ येत जाणार आहे, जून तर लागलेलाच आहे, तर तसं तसं पावसाळा जवळ येणार आणि मग शाळेला सुरुवात होणार. जशी जशी शाळा चालू होणार तसं तसं पाऊस पडायला सुरुवात होणार. त्याच्यामुळं ना म्हटलं की बॅग जे धुते ना मी, बॅग स्वच्छ झाली की लगेचच रेनकोटसुद्धा स्वच्छ करून घेऊया. आता हे प्लॅस्टिकचे रेनकोट आहेत, पण ते कुठंतरी अडगळीत पडलेले असतात ताईंनो आणि मग ते खराब होतात. खराब झाले की बारीक मुंग्या किंवा किडे, जाळ्या जळमटं लागलेले असतात. मग ते तसेच घालायचे पावसाच्या वेळेला आणि मग स्किन इन्फेक्शन आणि मग कुठंतरी चावणार, खाज सुटणार, असं व्हायला नको. म्हणून थोडंसं आता ना आज ऊन पडलं होतं तर आज मी ठरवलं होतं की सगळे रेनकोट जे आहेत ते स्वच्छ करायचे आणि दप्तरसुद्धा स्वच्छ करायचं. तर छान असं भिजत घातले होते मी अर्धा तास हे कपडे आणि भिजत घातल्यानंतर मस्त असं खसाखस घासून घेतलेलं आहे. तर मला ना असं मशीनमध्ये धुण्यापेक्षा किंवा याच्यात मोकळ्या पाण्यात आणि अशा बागेमध्ये बसून धुवायला खूप आवडतं, धुणं धुवायला खूप आवडतं आणि निघतातही मस्त कपडे. तर आता हे बघा खूप जड आहे. तर हे जर्किन विथ स्वेटर म्हणजे रेनकोट आणि विथ स्वेटर असं आहे. आतून स्वेटर आहे आणि बाहेरून रेनकोट आहे. तर हे खूप जड झालं होतं स्पंजी असल्यामुळं, तर ना चांगलं पायाने तुडवून घासून आपटून त्याला स्वच्छ केलेलं आहे. आणि एखाद्या वेळेला असा स्वच्छ होतो ना कपडा की मग खरंच भारी वाटतं, एकदम फ्रेश वाटतं. <laughs> जे आवडीचं काम आहे ना ते करायला ताईंनो खरंच खूप बरं वाटतं बरं का. धुणं धुणं घरातली कामं करणं हे तर आवडीचंच काम आहे आणि हे काम आवडीनं केलंच पाहिजे, हे आपण आपल्या माणसांसाठी करत असतो. तर आता बघा बॅग मस्तपैकी चकाचक धुवून झालेल्या आहेत आणि आता थोड्याच दिवसांनी लगेचच पुस्तकांची खरेदी, मग टिफिन नवीन खरेदी करायचा, बॉटल नवीन खरेदी करायच्या. आता बॅग नाही आहे नवीन तर निदान टिफिन आणि वॉटर बॉटल तरी नवीन पाहिजेच, कंपास बॉक्स तरी नवीन पाहिजेच. नाहीतर मग मुलांना सगळंच जुनं जुनं घेऊन जायचं ना स्कूलमध्ये, मग त्यांना इंटरेस्ट राहत नाही. कुठल्याही गोष्टीची उत्सुकता असली पाहिजे की आपण कशासाठी स्कूलमध्ये जात होतो लहानपणी, आपल्याला नवीन बॉटल नवीन वस्तू मिळाव्यात यासाठीच आपण म्हणजे जायचो. पहिला दिवस, पहिलं हा जो महिना आहे, जून महिन्यातले 15 दिवस आहेत जे शाळेचे ना, ते खूप भारी असतात ताईंनो, खूप अनुभवण्यासारखे असतात आणि आपण पण अनुभवलेले आहे. तर तीच मजा आपल्या मुलांनासुद्धा घेता यावी यासाठीच हे सगळं चाललेलं आहे. तर मस्त बघा आता छान धुवून झालेलं आहे, बॅग धुवून झालेले आहेत, रेनकोट धुवून झालेले आहेत आणि सकाळची तर कामं माझी सगळी झाली होती, फक्त हे एक एक एक्स्ट्राचं काम होतं, तर म्हटलं तुमच्याबरोबर ते सुद्धा शेअर करूया. आणि आता हे दप्तर वगैरे सगळं आता हे निथळायला छान ठेवणार आहे. आता पावसाळा चालू झाला ना तर सकाळचं ऊन पडतंय 2 वाजेपर्यंत आणि 2 नंतर जोरदार संध्याकाळी पाऊस पडायला सुरुवात होते. तर आता 2-3 दिवस जरी ह्याला ऊन मिळालं ना तरी काही हरकत नाही आहे ताईंनो. तर इथे बघा आता मी का उभी राहिले माहिती का, थंबनेलला ना माझ्याकडे फोटोच नसतो, म्हणून म्हटलं चला थोडंसं असं उभं राहूया आणि स्क्रीनशॉट मारून घेऊन घ्या आणि थंबनेलला फोटो लावून देऊया. तर त्यामुळे मी अशी उभी राहिले होते. तर आता बघा गार्डनमध्ये बघा थोडा पाऊस झाला त्यामुळे छान हिरवगार झालेलं आहे आणि इकडे मी कपडे वाळत घातले होते. तर आता थोडंसं ऊन पडलेलं आहे, तर त्या उन्हामध्ये ना संपूर्ण बॅग ज्या आहेत त्या मस्तपैकी उलट्या करून एक एक खण असा छान उघडून मोकळा करून ठेवून देणार आहे. म्हणजे बॅगसुद्धा नितळतील आणि छान वाळतील आणि वास तर खूप छान येतोय. कम्फर्ट टाकल्यामुळे ना नवीन बॅग जशी असते ना तसाच बॅगेमधून वास येतोय. तर मुलांचीसुद्धा नवीन बॅग घेऊन जाण्याची स्कूलमध्ये इच्छा पूर्ण झालेली आहे, कारण ही नवीनच आहे ताईंनो, मागच्या वर्षी घेतलेली आहे. आता हे रेनकोटसुद्धा वाळत घालणार आहे, हे तर काय प्लास्टिकचंच आहे, ते लगेचच हवेने वाळून जाणार आहे.
तर अशी सगळी कामं झालेली आहेत. आता एक एक एक्स्ट्राचं काम मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. जशी जशी शाळा चालू होणार आहे तसं तसं पुस्तकांची खरेदी, परत पुस्तकांसाठी खण करून ठेवा, शूज घ्यायचे, नवीन कपडे घ्यायचे, तर हे सगळ्या गोष्टी अशा चालू होणार आहेत, सुरुवात होणार आहे. प्रत्येकाच्या घरी हाच माहोल आणि हेच वातावरण असणार आहे. तर ताईंनो, रेनकोट असा मी वाळत घातलेला आहे, जसं की माणूसच उभा आहे. त्यामुळं मला ना खूप हसायला येत होतं आणि आयुषसुद्धा वरून म्हणत होता की मम्मी ते कसं दिसतंय गं, डेंजर दिसत होतं खूप, जरा भूत असल्यासारखं, भूत उभं राहिल्यासारखं. तर असो ताईंनो, आता बघा इकडे खाली आलेले आहेत. तर ना हे फुलाचं झाड आहे, पिवळ्या फुलाचं. याचे फुलं मी तुम्हाला सुरुवातीला तुमच्याबरोबर शेअर केले. तर हे झाड इतकं मोठं झालं आहे ना की त्याच्या फांद्यांना येता जाता नडतात आणि त्या झाडावर ना सतत सरडे असतात. फुलं असल्यामुळे ना सतत सरडे असतात. तर आयुष आतमध्ये एंटर करत होता गेटमधून, तेव्हा त्याच्या अंगावर सरड्याने उडी मारली होती. तर त्याच्यामुळं ना मी आता ह्या सगळ्या फांद्यांना मोडून घेणार आहेत, म्हणजे कट करणार आहे कटरने. आणि येण्या जाण्यापुरता जी जागा आहे येण्या जाण्याची तेवढी तरी मोकळी करावी म्हणून मग सगळ्या फांद्या ज्या आहेत खालच्या खालच्या त्या कट केलेल्या आहेत आणि वरच्या फांद्या ज्या आहेत ना त्या तशाच ठेवलेल्या आहेत, जेणेकरून ते जसं झाड वरती जाईल ना तसं तसं त्या फांद्या पण वरती जातील आणि खाली जी जागा आहे येण्या जाण्यासाठी मोकळी होईल. तर आता बघा, गेट लावायच्या आधीच दादा आले होते. म्हणजे मी जेव्हा खाली आले ना तेव्हाच दादा कामासाठी निघाले होते आणि त्यांचं काम झालं होतं. तर आता दादा आलेले आहेत, आता झालेली आहे जेवणाची वेळ. तर ताईंनो 12:30 तरी वाजले असतील, 12:30 12:45 वाजता आमची दुपारची जेवणं होतातच होतात. आणि कधी कधी कोणाला जर भूक लागली ना तर कोणी कोणी 11, 10:30, 11 वाजतासुद्धा जेवून घेतं. मग ज्याला नाश्ता करायचा असेल तो नाश्ता करतो, ज्याला जेवायचं असेल तो जेवतो. तर एकंदरीत असा असतो बघा दिवस. आता इकडे बघा मी तुमच्याबरोबर काय शेअर करते. तर ताईंनो खाता खाता मी उठले आणि मोबाईल घेतला, म्हटलं तुमच्याबरोबर ना पुरणपोळी शेअर करावी. तर ही रात्री लाटलेली पुरणपोळी आहे आणि पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, तो सुद्धा व्हिडिओ, तर त्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर इतकी मौसूद पोळी आहे तर कोणी म्हणणारच नाही ही शिळी पोळी आहे म्हणून, आणि इतकी छान लागत होती खायला, तर मलाच नवल वाटत होतं की ही शिळी पोळी आहे, कोण म्हणणारच नाही. तर आमटीसुद्धा इतकी चवदार झाली होती. मस्तपैकी आजचं हे जेवण आहे पुरणपोळी आणि आमटी, आणि सगळ्यांनीसुद्धा आमटी भात खाल्ला होता आणि चपात्या लाटल्या होत्या. आणि चपाती आणि आमटी मी एकटीनंच फक्त पुरणपोळी घेतली होती आणि भारी लागत होती पुरणपोळी. तर ताईंनो आता व्हिडिओचा इथेच करते एंड. सकाळपासून दुपारपर्यंतचं माझं हे रुटीन होतं, थोडं थोडकंच मी तुमच्याबरोबर शेअर केलं. तर असो, तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल ना तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.